राजकीय वर्तुळातून. भाजपनं यंदा महाराष्ट्रासाठी पहिली यादी जाहीर करताना चार विद्यमान खासदारांना वेटिंगवर ठेवलंय. तर मुंबई उत्तर मध्यचा खासदार पूनम महाजन या तसंच सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, गडचिरोलीचे खासदार अशोक नेते तसंच भंडारा गोंदियाचे खासदार सुनील मेंढे या चार विद्यमान खासदारांची नावं भाजपनं दुसऱ्या यादीत समाविष्ट केलेली नाहीयेत. तर पूनम महाजन आणि अदृश्य खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या उमेदवारीचा पत्ता भाजप कापू शकतंय अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली या मतदारसंघांवर राष्ट्रवादी अजित पवार गटानं दावा केलाय, त्यामुळे या दोन जागा त्यांना मिळू शकतात अशी ही शक्यता आहे. तर या चार विद्यमान खासदारांना वेटिंगमध्ये ठेवणं ही भाजपची रणनीती आहे की धक्कातंत्र हे काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. तर हे महत्त्वाचे खासदार वेटिंगवर असल्याचं कळतंय. उत्तर मध्य मुंबईच्या खासदार पूनम महाजन, त्यानंतर सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, गडचिरोलीचे खासदार अशोक नेते आणि भंडारा गोंदियाचे खासदार सुनील मेंढे हे वेटिंग लिस्टवर आहेत. राहुल.